फुलंब्री शहरात अवैध धंदे सर्रासपणे सुरू असून त्यांना कुणाचीही भीती नसल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे. फुलंब्री बसस्थानकामागे असलेल्या शटरमध्ये पडद्याआड बिनधास्तपणे बोर्ड लावून अवैध धंदे केले जात आहे. यामध्ये कल्याण मुंबई, सट्टा मटका, झन्ना मन्ना, चक्री लॉटरी यासारखे अनेक धंदे मोठ्या जोमाने सुरू आहेत. फलकावरती अनेक बाजारभाव दिसून आले असून त्यांना कारवाईची कसलीही भीती नाही, कारण ते म्हणतात हम ऊपर तक सबको देते है. याचा अर्थ असा होतो की स्थानिक पोलीस आणि पोलीस खात्यातील काही वरिष्ठ अधिकाऱ्यांचा यांच्या अवैध धंदा करणाऱ्यांच्या पाठीवरती वरदहस्त असल्याने ते कुणालाही जुमानत नसल्याचा दिसून येत आहे. फुलंब्री पोलीस स्टेशनला नुकत्याच काही दिवसांपूर्वी पोलीस निरीक्षक म्हणून रुजू झालेले संजय सहाणे यांनी पदभार घेतल्यानंतर फुलंब्री बसस्थानक परिसरात ऑनलाईन चक्री नावाचा जुगार चालू असल्याची माहिती त्यांना मिळाली आणि त्यांनी त्या ठिकाणी छापा मारून त्या ठिकाणाहून 27,930 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून यामध्ये रोख रक्कम आणि संगणकाचाही समावेश आहे. मात्र या कारवाईनंतर काही वेळातच धंदे पुन्हा सुरू झालेले दिसून आले. काही दिवसांपूर्वी उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर यांची बदली झाली असून त्यांच्या जागेवर पूजा नागरे यांनी पदभार घेतला असून त्यांच्याकडे फुलंब्री, चिकलठाणा आणि करमाड असे 3 पोलीस स्टेशन येतात. तर फुलंब्री पोलीस स्टेशनला नवीन पोलीस निरीक्षक संजय सहाणे यांनी पदभार सांभाळला. त्यांनी केलेली कारवाई ही उपविभागीय पोलीस अधिकारी पूजा नागरे यांच्या मार्गदर्शनाखाली केली होती. मात्र त्या कारवाईनंतर इतरांवरती कुठलीही कारवाई झाली नसल्याने उलटसुलट चर्चेला उधाण झाले असून आता MCN news अवैध धंदे उघडकीस करण्यासाठी केलेल्या स्टिंग ऑपरेशनमध्ये सर्व काही दिसत असून या संदर्भात उपविभागीय पोलीस अधिकारी पूजा नागरे यांना विचारणा केली असता कारवाई करू असे आश्वासन दिले. स्थानिक पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय सहाणे यांनी MCN न्यूजला दिलेल्या प्रतिक्रिया पाहूयात, ते काय म्हणाले. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri.
Phulambri police station हद्दीमध्ये सर्वत्र माहिती घेऊन जे काही अवैध हे असतील त्याच्यावर कारवाई करण्यात येईल लवकरच पोलीस प्रशासनाकडून, अशी ग्वाही देतो.